नमस्कार मित्रांनो, मी रोहित रमेश पाते आपल्या कोकण कट्टा या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतोय.
नमस्कार नमस्कार.
तर मी आता आहे गिरगावला, तर आता आम्ही चाललो आहे दादरला. तर आता एक नवीनच इथे मेट्रो लाईन चालू झाले, त्या मेट्रोने आज आम्ही फर्स्ट टाइम चाललो आहे.
आम्हाला खास स्पॉन्सर भेटलेले आहेत त्यासाठी.
कोण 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 स्पॉन्सर कोण आहे?
नाही, गोट्याने सोट्या.
गोटे आणि कोण आहे? तिघ स्पॉन्सर भेटले त्या. आणि आम्ही आता आम्ही चा गेलो होतो क्रिकेट खेळायला चर्चगेटला. चर्चगेटवरून चालत आलो आम्ही ते गिरगावला. गंमत सांगतो तुम्हाला, गंमत मी सांगतो तुम्हाला. मेट्रोचं तिकीट आहे चाळीस रुपये इथून. मेट्रो आपला मेट्रो थिएटर आहे चर्चगेटचा, तिथून दादरपर्यंत चाळीस रुपये तिकीट आहे.
थिएटर ना हो, थिएटर आहे.
तर तिथून आम्ही तिकीट कमी होईल कमी होईल म्हणून गिरगावपर्यंत चालत आलोय, पण तिकीट काही कमी नाही झालं.
ए आली आली.
तर आता फायनली तर आता फायनली इथून आम्ही आता ट्रेन
दीपक दीपक समोर
तर इथून आम्ही आता
अरे ये वरती ऑनलाईन काढू, चल पैसे आहेत बघ, चल.
चला चला चला, वरती नाही खालती.
तर इथून आम्ही आता चाललो आहे. तर चला, तर आम्ही आता खाली आलो आहे. हा इथे मला वाटतं तिकीट काउंटर आहे. आमचं कॅशियर पाचशेचीच नोट काढला नाही डायरेक्ट. तर इथे बघा, इथे समोर चेकिंग वगैरे होते, चेक करून मग नंतर जाऊ आतमध्ये. तोपर्यंत आमच्या इकडे आमचे कर्णधार, क्रिकेट संघाचे कर्णधार, इकडे व्हाईस कॅप्टन आणि माजी अध्यक्ष, आजी अध्यक्ष आणि आजी खासदार, सॉरी खजिनदार,
नाही आलं तरी चालेल.
कॅशर कॅशर
पैसा आहे.
पैसा
कॅशर कॅशर.
स्पॉन्सर गोट्या. गोट्या काय बघते
नाही नाही कशी भरवली नाही ना, आम्ही नाही.
दादर बघतोय.
ए युट्यूबर घेत.
हे बघा, तिकीट काढलंय आता आम्ही. सर हा
व्हिडिओ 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 नको, व्हिडिओ नको. जेवढा मेट्रोला फायदा होईल सर्व पब्लिक येईल.
तर मी आता इथे सिक्युरिटी चेकिंगच्या इथून आलो आम्ही आता, आणि आता चाललो इथे.
आता आहे रे, त्याच्यामुळे तर पब्लिक येईल, समजेल पब्लिकला, नाही तर कसा किती व्हिडिओ आले.
हे बघा हे बघा काय बोलायचं आता यांना, बोलून सोय नाही.
डुप्लिकेट
जा.
हो, तिकीट स्कॅन करून आम्ही आलो आता. हे आमचे सहकारी आता येत आहेत, पण काय आता बोलायचं नाही. कुठे अजून खाली जायचं आपल्याला?
हा, अजून एक खाली आहे.
हा मला वाटतं आपण कोणत्या मजल्यावरती? सेकंडला आहो ना, सेकंडला आहोत आम्ही आता. याच्या खाली आपण आता थर्डला जाणार. हे बघा, यांचं क्यू आर स्कॅनच होत नाही.
ये ये, आला आला, जेलमधून सुटला भाई.
<laughs>
कुठून जायचा?
हे इकडून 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 आहे का?
काही नाही,
अरे किती किती टप्पे आहे त्याला?
आम्ही गेला आता.
हा
सेम एअरपोर्ट, एअरपोर्ट पेक्षा पण भारी आहे.
तीन मधल्या खाली वाटते काही जास्त झालं ना.
आम्ही आता चाललोय खाली, तिकीट स्कॅन करून आम्ही आता एंट्री घेतली आपण.
पावसाचं पाणी नसेल पावसाचं पाणी असेल तुझ्या पहिल्या पाहिजे भरला होता.
तर आता येतो रे पाणी. पहिल्या टायमिंगला भरलं होतं पावसामध्ये.
वरदे का
एसी वगैरे मस्त कार, पण एवढे जास्त कुलिंग वाटत नाही, अजून गरमच होते आम्हाला. तर खूप भारी आहे, मस्त छान बनवलंय मेट्रो स्टेशन.
इकडे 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 जाल मयूर
या आयुषच्या मोबाईल मध्ये काढायचा.
या आयुषच्या मोबाईल मध्ये
आयुषचा फोन दे.
मला वाटतं ट्रेन आल्यावरतीच ओपन होतात का? ही सिस्टम ही सिस्टम भारी दिले.
ट्रेन मध्ये
आता हे डोअर बंद आहेत.
हे असं काय
हो.
हा
अरे ठेव ठेव.
हे बघा, तर आता हे डोअर बंद आहेत. पहिली जी मेट्रो चालू होती तिला असे ह्या पद्धतीची टेक्निक नव्हती यूज केलेली, जे आता ये हां
आली.
तर आता या मेट्रोमध्ये ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने सिस्टम बसवलेली ते बघा तुम्ही. जर ट्रेन आली की ट्रेन आली की हे बघा आता ट्रेन आले, ट्रेन आली. आता ट्रेन आल्यावरती ॲटोमॅटिक डोअर ओपन होणार. ही आता नवीन सिस्टम दिली याला. ओ नाईस.
तिसरा कॅमेरा
तर ट्रेन आले, आम्ही आता चाललोय आतमध्ये. ओ <laughs> आता जरा मस्त वाटतंय, कुलिंग वाटतंय जरा.
मेट्रो का माहोल आहे
सर्व पॉसिबल कोणामुळे
नाही बघा, आत्ता आपण गिरगाववरून निघालो होतो, ती लाईन दाखवते बघा मेट्रोची, कुठपर्यंत पोहोचलो.
आणि
त्याच्यानंतर पुढचा station Grant Road metro station आहे, ते दाखवते. ह्याच्यावरती कुठपर्यंत राहील, R A
आता आपल्याला
R A J P L R इथपर्यंत आहे.
बोलते आज गेलो कुठं तरी.
सिक्स.
पुढे जाऊया त्याला, अजून जरा पुढे जा. गँग गायब झाली कुठं तरी.
तर आपल्याला मागेच उतरायचं आहे ना की पुढे जायचं आहे? चला आता पुढे जाऊया.
थोडाच आपल्याला
चला गँग, उतरायचं आहे इथे.
नाही
<laughs>
कृपया साईड द्यावी.
कृपया दरवाजावर कुणी लटकू नये. अरे इकडे टीसी बीसी कुठे दिसत नाही का?
इथं नाही, इथं नाही.
हा मग
तिकीट इथे टीसीची गरज नाही. तो तिकीट काढून ये.
असा कोणता हॅकर आहे वन टाइम मध्ये सगळं डिव्हाइस बंद केला?
नमस नमस्कार. तर आम्ही चौकुरण क्रिकेट संघाचे सर्व यंग मुलं आज मेट्रोने प्रवास करतोय.
हा विचार कर ना.
हा aqua line, metro aqua line, तेच त्याचाच इंटरव्ह्यू चालू आहे.
विचार तुला कसं वाटतं?
तर आमच्या संघाचे कर्णधार माझ्यासोबत त्यांचे मेट्रो संदर्भात आपला मनोगत व्यक्त करतायत, बघूया काय बोलतात.
खूप छान पहिलाच अनुभव आणि आम्हाला स्पॉन्सर लाभले स्पेशल आपले संघाचे खजिनदार आणि
<laughs>
माझे
माझी नाही, आजी अध्यक्ष.
हे आपल्या उपाध्यक्ष यांच्या वतीने आम्ही आज फर्स्ट टाइम मेट्रोतून आलो.
हा
खूप छान. आमचं नाही हो नाही हो चाललं होतं, पण आम्ही फायनल स्पॉन्सर
ते
असं सांगायचं बोलला तर खूप मोठी गोष्ट कहाणी आहे. आम्ही आता क्रिकेट आज पहिला दिवस होता आमचा क्रिकेटचा
गोष्ट की कहाणी पहिला
आणि ते पो- पोरांच्या गांजात लागली, खाल पडली गांजात.
बिलकुल होय होय नाही, फायनली आम्ही आलो.
आणि होईना होईना असं चालला होता, पण आता माऊला आमचं जेवण वगैरे करून तिकीट वाचवण्यासाठी आम्ही तीन स्टेशन पुढे आलो आम्ही, पण तिकीट काय कमी झाला नाही. तर मग काय पर्याय नाही, शेवटी आम्हाला स्पॉन्सर भेटले आणि आम्ही निघालो. आणि आमची सफर चालू झाली वाकडी तिकडी वाकडी तिकडी.
आता बोल ना, वरलीचा समुद्र दिसणार नाही.
आता वरलीच्या समुद्रात चालला, काय समुद्र काय दिसत नाही, कालोख कालोखच आहे पूर्ण.
समुद्र काय दिसत नाही, रस्ता खाल जसं वाटतं शांदेवच्या बिलामध्ये दिसतो.
आता बघूया ससून बघायला काय भेटत.
सस्सो हा सस्सोसाठी सस्सो
मुद्दा काय आहे, आम्ही आता आम्ही चाललोय, आता कुठे चाललोय? दादरला. दादरला करता आमच्या गावची मीटिंग आहे. त्या मीटिंगला जाण्याचा हे होता आमचा लोकल ट्रेनने, आणि टायमिंग पण तीनचा ना, लोकलनीच जायचा विचार चालला होता.
टाइम होता.
तिकीट असून सुद्धा आम्ही
आणि लोकलचं आम्ही रिटर्न तिकीट काढलं होतं.
गेली घरी चपटी गँग सध्या घरी.
हा
मेट्रो लोकलपेक्षा लगेच पिकअप पकडते टोल जरा.
मला दाखवायची एकशे वीसच्या स्पीडने गचागच.
एक
सर्वांनी असं द्या आणखी ठेव, बस झाली आता, बस झाली.
इकडे बघा रे, अरे बघा इकडे.
काय करायचं माहितीये? इकडे इकडे नाही नाही इकडे सेमी फायनल खेळायची आणि इकडे फायनल घेऊन जायचा. नाही नाही, इकडे फायनल लेट होते, तिकडे लवकर होते.
गर्दी होईल खूप.
माहित पडला ना कोणाला.
मित्रांनो, तर आम्ही आता उतरणार आहोत.
आणि त्यांना सांग, त्यांना ते पण सांग की दादरला जर तुम्ही हरला बिरला तर तिकडे टाकायला
व काय हा क्रिकेटवाल्यांसाठी आहे.
आपल्याला कसं रोड कोण भेटत नाही. आपला स्पॉन्सर गावी आहे.
ए पिकअप लगेच ही पडते रे, लगेच. लोकल आपली बरी आहे त्यापेक्षा. लोकलला गर्दी असते, पण हे असं हात नाही पकडला ना लगेच पडणार, पलटी मारणार.
हा मग या एन आर I station आ गया.
S B I Dadar. तर आम्ही
मी तयार होणार होतो म्हणून आले ते माहिती.
पण आता आलोय दादरला.
किती लवकर आलो आपण. हे हे उघड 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 उघड. बरोबर टायमात थांबवतो भाई. उघडला, चल उघडला, चल चल चल.
चला चला, आलो आलो दादरला, दादरला आलो आता.
इकडे इकडे इकडे.
बहुतेक मला वाटतं पूर्ण ट्रेन दादरलाच खाली झाले.
तरी किती झाला?
हा आता हो, आम्ही आता चाललोय कोतवाल गार्डनला. टेन्शन लगा रे तुम्ही सर्व. मेट्रोचा प्रवास करून दमलात की काय? तुझे थोडे गेले,
चाळीस गेली का आला,
तुझे थोडे गेले. चाळीस आहे बघ, चाळीस वाले इकडे आहेत.
चाळीस इंटू दहा.
गेलं गेला.
केपसा राईस नाही खाल्ला तेवढा ते तिकडे गेलं,
हा
तिकडे बंद आहे.
इकडे इकडेच
ओंकारला घ्या आता परत स्कॅन करताना
झालंय झालंय झालंय, बरोबर एकदम ओके मध्ये होतंय की नाही साहिल? अरे बस पूर्ण असा प्रेस कर.
असं घासू नको.
नाही ये ये या परत परत या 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 परत या.
याचा काय संबंध? व्हिडिओ काढायला काय प्रॉब्लेम आहे याला?
आरपीएफ वाले आहेत ना, ते नाही अलाव करत नाही मला वाटतं.
काय ना, आपण आर्मी वाले हो.
तू आर्मी वाला आहेस का? नाही, आपला भाई आर्मी वाला नाही आहे ना आता, जर सांगितलं असतं आपण पण. तर आपण आलो दादरला, बाहेर पडतोय बरोबर.
तिकडून जायला
बघा दादरला आलोय आपण आता आणि बाहेर आल्यावरती उन्हाचा पारा तर वाढलाय जातात लगेच आणि ऊन पण खूप लागतंय.
समजलं कुठं आला.
हे दादरचं metro station, S B I Dadar metro. तर मित्रांनो आम्ही आता उतरलोय मेट्रो स्टेशनवरून दादरला, आता चाललोय आम्ही कोतवाल गार्डनला. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या KONKAN KATTA या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जास्त जास्त.
तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.